आमचा कार्यक्रम अमुक तारखेला आहे, तमुक तारखेपर्यंत पुतळा बांधून पूर्ण करा, अशी ऑर्डर सत्ताधाऱ्यांनी देणं म्हणजे कलावंतांचा अपमान आहे. पुतळा जर भक्कम बांधायचा असेल तर त्यासाठी आवश्यक तेवढा अवधी हा शिल्पकारांना दिला गेला पाहिजे, अशी मागणी व प्रतिक्रिया ही महाराष्ट्रातील विविध शिल्पकारांनी व दृश्य कलावंतांनी दिली आहे. मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडून ध्वस्त झाल्यानंतर महाराष्ट्रातील विविध शिल्पकार, कलाकार व दृश्य कलावंत या प्रकरणी मत देण्यासाठी पुढे आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत घडलेल्या दुर्घटनेत नेमका कुणाचा दोष आहे, नेमक्या कोणत्या त्रुटी राहिल्या होत्या, याविषयी आत्ताचे अपडेट्स काय आहेत, नेमकं हे प्रकरण काय आहे व पुढचं नियोजन काय आहे याविषयीची माहिती देणारा आजचा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. तर 2023च्या नौदल दिनाचं औचित्य साधत छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा हा मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आला होता. साधारण 28 फूट उंच असलेल्या या पुतळ्याचं जे पदस्थल होतं, जो चबुतरा प्लिंथ जो होता तो 15 फूट उंचीचा होता. मागील 8 महिन्यांपासून अत्यंत दिमाखात उभा असलेला हा पुतळा पर्यटकांचं, शिवप्रेमींचं आकर्षण ठरत होता. मात्र सोमवारी 26 ऑगस्ट 2024ला दुपारी हा पुतळा पडून ध्वस्त झाला आणि त्यानंतर महाराष्ट्रात एकच खळबळ पाहायला मिळाली. NDTVने याबाबत दिलेल्या वृत्तानुसार सध्या या पुतळ्याच्या बांधकामाचे कंत्राटदार जयदीप आपटे आणि स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटील यांच्यावर भारतीय न्याय संहितेच्या अनेक कलमांसह गुन्हा दाखल करण्यात आलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाने तक्रार केल्यानंतर ही FIR दाखल करण्यात आली. भ्रष्टाचार, फसवणूक तसंच सार्वजनिक सुरक्षा धोक्यात आणण्याशी संबंधित अनेक कलमं या गुन्ह्यामध्ये दाखल करण्यात आलेली आहेत. आता दुसरीकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने असा दावा केलाय की या पुतळ्याचं बांधकाम हे मुळात निकृष्ट दर्जाचं होतं. त्या पुतळ्याच्या संरचनेमध्ये जे नटबोल्ट्स वापरण्यात आले होते ते सुद्धा गंजलेले होते. मात्र पुतळ्याबाबतची जी ही दुर्घटना घडली आहे ती जरी 26 ऑगस्टला घडली असली तरी पुतळ्याची जी दुरावस्था होतीये त्याबाबत पर्यटकांनी, स्थानिकांनी मागील बऱ्याच महिन्यांपासून, बऱ्याच दिवसांपासून अनेकदा तक्रार करण्याचा प्रयत्न केला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाचं जे मालवण डिव्हिजन आहे तिथल्या सहाय्यक अभियंत्याने 20 ऑगस्टला या पुतळ्याच्या दुरावस्थेकडे लक्ष देत सतर्कतेचा इशारा सुद्धा दिला गेला होता. मात्र महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यानंतर सुद्धा प्रतिबंधात्मक कुठलीही कारवाई करण्यात आली नव्हती. हे सगळं प्रकरण घडल्यानंतर आता सोमवारपासून वेगळी एक चर्चा सुरू झाली आहे, ते म्हणजे या पुतळ्याचं बांधकाम केलं कोणी? ठाकरे गटाचे जे आमदार आहेत वैभव नाईक यांचा असा दावा होता की सार्वजनिक बांधकाम विभागातर्फेच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला, त्यामुळे त्याच रागात त्यांनी आपल्या काही कार्यकर्त्यांसह सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालवण विभागाचं जे कार्यालय आहे तिथे जाऊन तोडफोड केली होती. तर दुसरीकडे राज्य सरकारने असा दावा केलाय की या पुतळ्याची उभारणी ही नौदलातर्फे करण्यात आली होती.
पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा असं स्पष्ट केलंय की या पुतळ्याचं बांधकाम आणि निगा राखण्याची जबाबदारी ही नौदलाकडे सोपवण्यात आली होती. आता एकूणच या प्रकरणामध्ये सध्या तपास चालू आहे. जयदीप आपटे यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र दुसरीकडे कलाकारांना म्हणजे ज्यांनी या पुतळ्याचं बांधकाम केलं त्यांना सुद्धा दोष दिला जातोय. आता यावरती आपण ज्यांना दोष दिला जातोय त्यांचं सुद्धा मत जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर या प्रकरणी जे पुतळ्याचे कंत्राटदार आहेत जयदीप आपटे त्यांच्याशी loksatta ने संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी उद्या तासाभराने किंवा काही वेळाने बोलू अशी प्रतिक्रिया दिली. तर दुसरीकडे कला शिक्षण तज्ज्ञ व समीक्षक महेंद्र दामले यांनी याविषयी सांगितलं की गेल्या काही वर्षभरांमध्ये जे पुतळे उभारण्यात आले त्यांची आत्ताची दुरावस्था अवस्था बघता केवळ कलाकारांना दोष देता येणार नाही. मुळातच खर्च आणि वेळ या दोन्ही गोष्टींचा मेळ साधण्याची वेळ जेव्हा शिल्पकारावर येते तेव्हा हीच परिस्थिती मुळात वाईट आहे. दुसरीकडे शिल्पकार गिरीश आरज यांनी loksattaचे प्रतिनिधी अभिजित तामणे यांच्याशी संवाद साधताना असं म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी जी जागा निवडण्यात आली ती सुद्धा चुकीची आहे. म्हणजेच मालवण समुद्र किनाऱ्यालगत भलेही उंचीवर हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असला तरी तो समुद्र किनाऱ्यावरून दिसत नाही. शिवाय पुतळा पाहण्यासाठी सुद्धा जागेची कमतरता भासते. कुठलाही शिल्पकार पदस्थल म्हणजे चबुतरा हा कमी उंचीचा, कमी वजनाचा आणि त्यावर उंचच उंच पुतळा उभारण्याचा निर्णय घेणं शक्य नाही. ह्या अशा प्रकारचे निर्णय हे लादलेलेच असू शकतात असं सूचक विधान सुद्धा गिरीश आरज यांनी केले. यालाच अनुमोदन देत शिल्पकार स्वप्नील कदम यांनी सुद्धा असं म्हटलं की कुठल्याही शिल्पकारातर्फे पदस्थल म्हणजे चबुतरा हा जास्त वजनाचा किंवा जास्त उंचीचा आणि त्यावर तितका मजबूत, तितका उंच पुतळा उभारला जातो, हे साधं तंत्र, हे साधं पथ्य पाळलं जातं. मात्र पदस्थल व पुतळ्याच्या उंचीचा ताळमेळ साधण्याचं काम हे जरी शिल्पकाराचं असलं तरी त्याला अन्य सहाय्यक यंत्रणांकडून सुद्धा मदत आणि सहकार्य मिळणं हे तितकंच आवश्यक असतं. आपण जर ब्रिटिशकालीन पुतळ्यांचा काही प्रमाणात अभ्यास केला तर आपल्या ही गोष्ट लक्षात येईल की या पुतळ्यांचा जो पाया आहे तो उभारण्यासाठी अत्यंत जड वजनाच्या धातूंचा वापर केला जायचा. ब्रॉन्झचा वापर या पुतळ्यांच्या पायामध्ये केला जायचा. मात्र अलीकडच्या काही पुतळ्यांच्या उभारणीमध्ये अशा प्रकारचं जड व खर्चिक काम हे केलं जात नाही. आपल्या माहितीसाठी सांगायचं तर रत्नागिरीमध्ये वास्तव्यास असणारे स्वप्नील कदम यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उभारलेला पुतळा आपल्याला ठाणे रेल्वे स्थानकात मागील कित्येक वर्षांपासून पाहायला मिळतोय. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत जी दुर्घटना घडली त्यानंतर एक आणखीन मुद्दा चर्चेत आला, ते म्हणजे हे बांधकाम जे पुतळ्याचं झालं ते 3D printing तंत्रज्ञान वापरून केलेलं होतं की धातूचं खोदकाम करून. अशी चर्चा रंगण्याचं कारण म्हणजे मध्यंतरी एका मराठी दैनिकाने असं वृत्त दिलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मालवण येथील पुतळा आहे त्याचं बांधकाम हे 3D printing स्वरूपामध्ये झालेलं आहे. आता मुळात वस्तुस्थिती अशी असण्याची शक्यता फार कमी आहे. याविषयी दृश्य कलावंत निलेश किंकळे यांनी loksattaला सांगितलं की एवढ्या मोठ्या पुतळ्याच्या बांधकामासाठी जर 3D तंत्रज्ञान वापरलं असेल तर ती मधली पायरी असेल, शेवटची पायरी नाही. आता हे आपण सोप्या शब्दामध्ये समजून घेऊया. शिल्पकार गिरीश आरज यांनी सांगितलं की जयदीप आपटे यांनी ज्या CNC तंत्राचा उल्लेख केलाय ते CNC तंत्र असं आहे की मूळ जो लहान प्रतिकृती असते एका पुतळ्याची ती CNC तंत्र वापरून कुठल्याही मोठ्या आकाराच्या प्रतिकृतीमध्ये आपल्याला बदलता येते. लक्षात घ्या, प्रतिकृतीमध्ये, खुद्द पुतळा नाही. आणि मग ही प्रतिकृती ही थर्माकॉलची सुद्धा असू शकते, जी काही फार जड किंवा फार वजनाची नसते. आणि मग ही थर्माकॉलची प्रतिकृती, तिचा फायबरचा साचा बनवला जातो आणि मग या साच्यामध्ये पुढे मग धातू ओतून त्यातून हा पूर्णाकृती पुतळा साकारला जातो. त्यामुळे 3D printing तंत्रज्ञान वापरूनच या पुतळ्याचं बांधकाम झालं असेल असा दावा किंवा शक्यता ही कमी आहे, धूसर आहे. दरम्यान आतापर्यंत आपण हे एकूण प्रकरण जाणून घेतलं, त्यावरच्या प्रतिक्रिया पाहिल्या, पण माहितगार गोटातून loksattaला या पुतळ्याच्या बांधकामाविषयी, संरचनेविषयी जी माहिती मिळाली आहे त्यातून काही प्रश्न उपस्थित होतात. हे प्रश्न सुद्धा आता आपण पाहूया. प्रश्न क्रमांक 1, पुतळा मिश्र धातूचा, पितळ आणि 5 टन वजनाचा होता. इतका वजनी पुतळा तोलून धरण्यासाठी आधार म्हणून पुतळ्याच्या आत आणि त्याखाली असे एकंदर 10 ते 12 टन पेलणाऱ्या धातूचा वापर आवश्यक असतो. तसा इथे झाला होता का? प्रश्न क्रमांक 2, पुतळ्याला आधार म्हणून साधे पोलाद वापरले तर ते गंजण्याचा संभव असतो, तोही खाऱ्या वाऱ्यांच्या परिसरात अधिकच, म्हणून सहसा 316 ग्रेडचे स्टेनलेस स्टील वापरले जाते. या पुतळ्यासाठी नेमका कशाचा वापर झाला होता? प्रश्न क्रमांक 3, 35 फुटी पुतळा आतून पोकळ असतोच तसा हाही होता आणि त्याच्या धातूची जाडी सुमारे 1.5 इंच होती. एवढी जाडी सरासरीपेक्षा अधिक मानली जाते, त्यामुळेच आतला आधार हा अधिक भक्कम हवा. तो तसा होता का? प्रश्न क्रमांक 4 म्हणजे 15 दिवसात पुतळ्याचे धातुकाम पूर्ण होऊन उभारणीही झाली. इतका कमी वेळ मिळणं हे तांत्रिकदृष्ट्या उचित मानलं जात नाही. याची कल्पना आयोजकांना होती का? दरम्यान येत्या काळात या प्रश्नांची उत्तरं सरकार देणार का? chhatrapati shivaji maharaj यांच्या पुतळ्याविषयी येत्या काळात काय निर्णय घेतला जाणार याविषयीचे सर्व अपडेट्स आम्ही आपल्याला वेळोवेळी देत राहू. ते जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि अधिक अधिक शेअर करा. पाहत रहा loksatta live.